गृहराज्यमंत्र्यांचं भांड फुटलं तो डान्स बार योगेश कदमांच्या आईच्या नावावर परबांचा गंभीर आरोप विधिमंडळाचं पावसाळे अधिवेशन सुरू आहे शुक्रवारी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता दरम्यान आज ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केले मुंबईतील डान्स बारचा मुद्दा उपस्थित करत परब यांनी मंत्री कदम यांच्यावर आरोप केले काही दिवसांपूर्वी मुंबईतील सावली डान्स बार राज्यमंत्री कदम यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावे असल्याचा आरोप केला मुंबईमध्ये डान्सबारवर बंदी असतानाही हा डान्स बार चालू कसा आहे तसेच पोलिसांनी काही दिवसापूर्वी धाड टाकून बावीस बारबाला ताब्यात घेतल्याचं परब यांनी सांगितलं सभागृहात बोलताना अनिल परब म्हणाले सावली बारचं परमिट जे आहे ते ज्योती रामदास कदम यांच्या नावावर आहे माझ्या माहितीप्रमाणे त्या गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहे त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवहार करू शकतो का ज्या आर आर डान्स बार बंद केला अशाच गोष्टी चालवण्याचं काम गृहराज्यमंत्र्यांच्या घरीच होत आहे समतानगर पोलीस ठाणे आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली त्यांना बारची माहिती मिळाली असा गंभीर आरोप आमदार अनिल परब यांनी केला या बारवर वेगवेगळी लोक येऊन त्या मुलींसोबत अश्लील हावभाव करतात कायद्यात त्या तरतुदी बारला परमिशन नाही डान्सबारचा विषयच नाही ऑर्केस्ट्राला परमिशन आहे ऑर्केस्ट्राचे नियम आहे यामध्ये आता प्लॅटफॉर्म असायला पाहिजे मुली खाली आल्या नाही पाहिजे आणि त्यांच्यात अंतर पाहिजे पण पोलिसांना या बारची वेगळीच त्यावेळी पोलिसांनी रेड केली यामधून बावीस डान्स बार बाला पकडल्या गेला बावीस गिराई चार ऑफिस स्टार अशा लोकांना पकडला लगेच सूत्र हल्ली पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा लिहिला पोलिसांनी रेकॉर्डिंगही करून गुन्हा दाखल केला आम्ही कॉपी काढली त्यानंतर या बारचं परमिट कोणाच्या नावावर आहे हे लक्षात आलं तर स्टेटमेंट मध्ये हे परमिट ज्योती रामदास कदम यांच्या नावावर असल्याचं लिहिलंय राज्य गृहमंत्र्यांच्या आई आहेत संबंधित खात्याचे मंत्री तो व्यवसाय करू शकतात का असा सवालही आमदार वरब यांनी केला पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हसलील हावभाव करत होत्या हा। गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काही कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बालावर बा बार बाला बार, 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 बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आरची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे ग्रहराज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आता ह्या कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय जसं आणि तो, तो सुद्धा ज्या आरामांनी बंद केला ज्याला आहे जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे धडे सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडला मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलात जाईल परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत मी पोलिसांचा पंचनामा पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्समध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आत्ता चालवायला दिलेला आहे हा आता आमचा काही संबंध नाही आहे परंतु तसं नाही आहे ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात त्याच्यामध्ये At in if a contractor misuse, misuse a dance bar license, the license owner the establishment owner is generally held responsible as they are ultimately accountable for the operation and compliance of their license premises. वाईल द कॉन्ट्रॅक्टर इज इन्व्हॉल्ड इन द एज्युकेशन ऑफ वर्क द लायसन होल्डर रिमेन लायबल फॉर एच ऑफ लायसनिंग कंडिशन ऑफ लीगल व्हायोलेशन माझं मत स्पष्ट आहे आता ह्याच्यात सुटका होऊ शकत नाही गरिबांना हॉटेलवाल्याला तुम्ही रगडताय एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना युनिट वाल्यांना द्यायचे लोकल पोलिसांना द्यायचे कोणाकोणाला पैसे द्यायचे सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात आमदार नगरसेवकांचे नगर तर अजून द्यायचे हे काय चाललंय महाराष्ट्रात मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगम स्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागला आहे